सुट्टीचा दिवस म्हटला ना तर मुलांना काही ना काही असं खावंसं वाटत असतं. तर मग मी घरीच तयार केलेला हा केक मी मुलांना मधल्या वेळेत खायला देते. अतिशय टेस्टी आहे आणि हेल्दी देखील आहे. तर या पद्धतीने केक बनवून मुलांना खायला दिला ना तर मुलं जी आहेत ना ते बाहेरचं खाणं विसरून जातात. तर पहा, अगदी मस्त बाहेर मिळतो तसाच्या तसा परफेक्ट केक तयार होतो. तर हा केक मी कसा बनवलेला आहे तर झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा केक बनवण्यासाठी मी घेतलेली आहे साधारण 2 केळी. तर केळीपासूनच आपण केक तयार करणार आहोत, त्यामुळेच हा हेल्दी होणार आहे. तर बऱ्याच वेळा अशीच केळी न देता या पद्धतीने एकदा केळीचा केक ट्राय करा आणि मुलांना द्या. तर आता ही केळी जी आहेत ना ती आपल्याला तोडून घ्यायची आहे, म्हणजे असे कट करून मिक्सर जारमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. दोन्ही केळी मी इथे वापरणार आहेत. इथे मीडियम केळी पिकलेली आहेत, पूर्ण पिकलेली असली तरी बेस्टच आहे. इथे काय झालं, माझ्याकडे 2 केळी शिल्लक होती त्यामुळे मी 2 केळी वापरलेली आहेत. 2 ऐवजी तुम्ही इथे 3 केळीही वापरू शकता. फक्त पुढे जे साहित्य लागणार आहे त्याचं प्रमाण मी तुम्हाला नंतर सांगतेय. म्हणजे साधारण तुम्ही इथे 3 केळी वापरू शकता. तर माझ्याकडे 2च होती त्यामुळे मी दोन्ही केळी वापरून घेणार आहे. तर 3 केळी जर वापरणार असाल ना तर परफेक्ट कसं मेजरमेंट घ्यायचं ते लक्षात ठेवायचं, म्हणजे आपला जो केक आहे ना तो बिघडणार नाही. तर इथे मी 2 केळी घेतल्यामुळे काय घेतलं, अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घेणार असाल तर ती देखील अर्धी वाटी घ्यायची. इथे लवंग मी साखरेमध्ये घालून घेतलेली आहे तर ती काढून घेतेय. आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे 1/4 कप इतकं दूध. हे नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध आहे. आणि यामध्येच 1/4 कप इतकं तेल मी घालून घेतेय. हे नॉर्मल जे आपण रोज स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल आहे. आता हे सगळं घालून झालं की आपल्याला मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जमेल तितकी बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपण पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. म्हणजे बघायचं की गाठी गुठळ्या म्हणजे केळाच्या फोडी काही राहिल्या आहेत का त्या पाहायच्या, तर अजिबात शिल्लक नाही आहे. जर राहिल्या असतील तर पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर आता हे आपलं परफेक्ट झालंय. आता यामध्ये आपल्याला पिठे मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी घेतलेली आहे चाळण. तर केक बनवत असताना जे आहे ना पीठ शक्यतो चाळून घ्यायचं, म्हणजे हलका मौसूद असा केक तयार होतो. आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ आणि 2 चमचे इतकी कस्टर्ड पावडर आणि 2 चमचे इतकी मिल्क पावडर. तर कस्टर्ड इथे मी व्हॅनिला फ्लेवरमध्ये घेतलेली आहे. तुमच्याजवळ असेल तरच वापरा, नाही वापरली तरी काही हरकत नाही आहे.
आणि मिल्क पावडर देखील ऑप्शनल आहे, पण जेव्हा कधी आपल्याला बाहेर मिळतो तसाच्या तसा परफेक्ट केक करायचा असेल ना, तर या गोष्टी आवर्जून यामध्ये घालून घ्या. आता चिमूटभर मी मीठ घालून घेतला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर घालून घेतली आणि अर्धा चमचा इतकी बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नसेल तरी देखील मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, यामध्ये तुम्ही इनो वापरू शकता आणि इनो केव्हा वापरायचा ते मी पुढे सांगणार आहे. तर छान हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचंय. तर मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे छान चाळला की हलका आणि मऊसूत असा जाळीदार केक तयार होतो. आता स्टार्टिंगला मी सांगितल्याप्रमाणे इथे मी 2 केळीचं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण काय केलं, यामध्ये 1/4 कप इतकं दूध घालून घेतलं. तर आता मगाशी मी सांगितलं तुम्हाला की 3 केळीही वापरू शकता. तर 3 केळी वापरली की यामध्ये दुधाचं फक्त प्रमाण जे आहे ना ते 1/4 कपपेक्षा कमी करायचं, म्हणजे साधारण 2 चमचे इतकं ठेवायचं. एवढंच मेजरमेंट लक्षात ठेवायचं, बाकी सगळी प्रोसिजर सेम आहे. आता यामध्ये इसेन्स घालून घ्यायचा. इसेन्स जर नसेल तर वेलची पावडरही घालून घेऊ शकता. आता ही सगळी तयारी झाली की इथे मी जो केक टीन घेतलेला आहे ना त्याला थोडंसं तेलाने आणि मैद्याच्या पिठाने भुरभुरून घेते, म्हणजे आपला जो केक आहे ना तो चिटकणार नाही. तर मगाशी ही तयारी मी करून घेतली होती, पण तुम्हाला दाखवायचंच विसरून गेले, त्यामुळे यावेळेस मी दाखवून घेतलं. तर केकची तयारी करण्याच्या अगोदरच केक टीनची तयारी करून घ्यायची. आता यामध्ये मी 1 चमचा इतकं विनेगर घालून घेतेय. तुम्ही इथे इनो वापरणार असाल तर जेव्हा मी विनेगर घातलं तेव्हा तुम्ही यामध्ये इनो घालायचा आणि इनो घातल्यामुळे तुम्हाला यामध्ये विनेगर घालायची अजिबात गरज नाहीये. विनेगर घालून झालं की छान एक 2-3 मिनटं मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच हे बॅटर आपल्याला केक टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. इनो किंवा विनेगर घालून झाला ना की पुढची जी प्रोसेस आहे ना ती थोडीशी फास्ट करायची असते, त्यामुळेच केक टीनची तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची असते. तर इथे बॅटर पाहिलं असेल तुम्ही, थोडंसं थिक आहे. तर जेव्हा आपण केळीचा आणि गव्हाच्या पिठाचा केक करत असतो ना तर असं थिकच बॅटर ठेवायचं, म्हणजे जो केक आहे ना तो परफेक्ट तयार होतो. थोडंसं हलकंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि आवडत असल्यास यावर तुम्ही ड्रायनट्सने गार्निशिंग करून घेऊ शकता. माझ्या मुलींना चॉकलेट फार आवडतं, त्यामुळे इथे मी चॉकलेटने गार्निशिंग करून घेतेय. पटापट गार्निशिंग करून झालं की इथे हा केक आपल्याला 20 ते 25 मिनिटासाठी मीडियम गॅसवर बेक करून घ्यायचा आहे. तर अधूनमधून अजिबात चेक करायचा नाही आहे, म्हणजे छान असा तो फुलला जातो. नाहीतर अधूनमधून जर तुम्ही सारखं सारखं 5-5 मिनिटांनी चेक केलं तर मध्ये बसला जातो. तर इथे मी पातेल्यामध्ये हा बेक करून घेणार आहे.
पूर्ण 25 मिनटं लागले मला हा केक बेक करण्यासाठी. तर पहा, मस्त असा आपला केक बेक झालेला आहे. गरम आहे तर हा केक गरमच लगेच डिमोल्ड करायचा नाही आहे, नाहीतर तुटतो. तर जेव्हा हा केक पूर्णपणे थंड होतो तेव्हाच याच्या कडा सोडून घ्यायच्यात आणि मगच आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर याला जितका छान असा वेळ देऊ ना बेक होण्यासाठी तितका हा छान फुलतो आणि याचा कलरही खूप सुंदर येतो. तर इथे मी थंड करून डिमोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर असा डिमोल्ड झालाय, अजिबात कुठे करपला नाहीये किंवा चिटकून खराब झालेला नाहीये. तर बटर पेपर नसला की या पद्धतीने करून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट अगदी डिमोल्ड होतो. या पद्धतीने केक बनवून जर तुम्ही कोणाला खायला दिला ना तर कोणाला विश्वासच बसणार नाही की हा आपण घरच्या घरी आणि पातेल्यामध्ये बनवलेला आहे. इतका सुंदर आणि टेस्टी असा तयार होतो. इथे थोडासा ना मी तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल अगदी परफेक्ट असा बेक झालेला आहे. खूप सुंदर जाळी आलेली आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आता हा आपण कट करून घेऊया, म्हणजे आतूनही किती छान असा बेक झालेला आहे तो देखील तुमच्या लक्षात येईल. नेहमी नेहमी मधल्या वेळेत आणि सुट्टीच्या दिवशी मुलांना काय खाऊ द्यायचा असा तुम्हाला देखील प्रश्न पडत असेल तेव्हा या पद्धतीने केक बनवून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता, कारण हा केक हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. आजचा जो केक आहे ना तो मी सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी काही तुम्हाला चूक आणि शंका वगैरे आढळत असेल ती कमेंटद्वारे मला कळवा, म्हणजे ती चूक सुधारण्याचा मी प्रयत्न नक्की करेल. आणि जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचे लाईक्स आणि कमेंट्समुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं, त्यामुळे आवर्जून लाईक्स आणि कमेंट्स करत जा. आणि हो, एकदा हा केक नक्की ट्राय करा, कारण मगाशीच मी सांगितलं की हेल्दी आणि टेस्टी असं जर काही खायचं असेल तर हा केक बनवायला काहीच हरकत नाही आहे. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.